पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणी पोर्शे गाडीची तपासणी करण्यात आली आहे. घटनेच्या 9 दिवसांनंतर आरटीओ अधिकारी आणि पोर्शे कंपनीचे कर्मचारी यांनी या गाडीची तपासणी केली. अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी या कारचं रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं नव्हतं, तर गाडीमध्ये तांत्रिक अडचण असल्याचं विशाल अग्रवाल यांच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. त्यानंतर कारची तपासणी करण्यात आली आहे. येरवडा पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये ही तपासणी करण्यात आली. या कारमध्ये तांत्रिक बिघाड होता तर ही कार रस्त्यावर कशी आली, त्याला परवानगी कोणी दिली? या कारवर कोणताही रजिस्ट्रेशन नंबर नव्हता, याची आरटीओ कडून दखल घेतली गेली नाही का, असे अनेक प्रश्न आहेत जे उपस्थित होत आहेत. पोर्शे कारची तपासणी झाल्यानंतर आता याचा अहवाल आरटीओ कडून पोलिसांना दिला जाईल आणि त्यानंतर पोलीस हा अहवाल कोर्टात सादर करतील. तेव्हा या अहवालामुळे खटल्याला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.